नमस्कार, तुम्ही पाहताय Marathi Mandali. सर्वात कठीण समजल्या जाणाऱ्या U P S C परीक्षेचा निकाल लागला आणि महाराष्ट्रात सगळीकडे मेंढपाळाचा मुलगा बिरदेव याने यश संपादन करून कौतुकाची थाप मिळवली. त्याची आणि त्याच्यासारख्या पंचवीस युवक युवतींची यशोगाथा आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. रिक्षाचालक, भाजी विक्रेता, लॉन्ड्रीवाला, शेतकरी यांच्या मुलांनी कसं यश मिळवलं, चला तर बघूयात. बिरदेव सिद्धप्पा ढोणे, वडील मेंढपाळ, घरात कुठलीही सुविधा नाही, शिक्षणाचं वातावरण तर दूरचीच गोष्ट. अशा परिस्थितीत हा मेंढरं राखणारा बिरदेव आता अधिकारी झालाय. एखादं ध्येय गाठण्यासाठी विद्यार्थ्यांनी मेहनत करणं नक्कीच महत्त्वाचं असतं, परंतु त्यासोबतच त्यांच्या पालकाकडून मिळणारं प्रोत्साहन, मानसिक आधार आणि लहान लहान यशासाठी त्यांचं कौतुक करत पुढं आणखी मोठं यश मिळवण्यासाठी प्रेरित करणं देखील तितकंच महत्त्वाचं असतं. आणि ही प्रेरणा, हे प्रोत्साहन मिळालं नागपूरच्या श्रीरंग कावरे यांना आणि अखेर चार प्रयत्नात अपयश आल्यावर पाचव्या प्रयत्नात नागपूरच्या श्रीरंग यांनी यश मिळवलंय. तर पुण्यातील मोक्ष राणावत यांनी कमी वयात U P S C परीक्षेत यश मिळवून इतिहास रचलाय. त्याचं वय फक्त पंचवीस वर्ष आहे, तो देखील यशस्वी झालाय. तर नुकत्याच लागलेल्या U P S C निकालात शक्ती दुबे यांनी ऑल इंडिया रँकिंगमध्ये पहिला क्रमांक पटकावलाय. सात वर्षांची तयारी, चार वेळा अपयश आणि शेवटी सुवर्ण यशाच्या इंद्रधनुष्यात विणलेल्या शक्ती दुबे हिनं प्रयागराजचं नाव देशभरात पोहोचवलंय. त्यानंतर शिवांश जागडे हा तरुण वयाच्या बावीसाव्या वर्षी U P S सीची परीक्षा पास झालाय. शिवांश याचे वडील शेतकरी आहेत, तर आई शिवणकाम करते. शिवांश यानं कोणताही क्लास न लावता सेल्फ स्टडीवर हे यश मिळवलंय. पहिल्याच प्रयत्नात तो I A S झालाय. आणि त्यानंतरची ही यशोगाथा, संघर्षगाथा तर भन्नाटच आहे. तो भाड्याच्या घरात राहतो, दृष्टीहीन आहे. त्याच्या यशाने हे सिद्ध केलं आहे की दृष्टीहीन असूनही कठोर परिश्रम आणि दृढ निश्चयानं मोठं यश मिळवता येतं. रविराज यानं U P S C परीक्षेत एकशे ब्याऐंशीवा क्रमांक पटकावून नवा विक्रम प्रस्थापित केला आहे. त्यानंतर रुक्मिणी रियार यांनी कोणत्याही कोचिंग क्लासेसशिवाय U P S C परीक्षा क्रॅक केली आहे. रुक्मिणी रियार या सहावीत फेल झाल्या होत्या, परंतु त्यांनी पहिल्याच प्रयत्नात U P S C परीक्षा पास करून नवा विक्रम घडवला आहे. त्यानंतर अहिल्यानगर तालुक्यातील ढाकणवाडी या लहानशा गावातील तलाठी सौरभ ढाकणे यांनी यश संपादन केलंय. त्यांची कहाणी देखील रंजक आहे. परीक्षेचा अभ्यास सुरू असताना कोरोना आला, अभ्यास अर्धवट सोडून गावी परतावं लागलं. दरम्यान त्यांच्या आईचं निधन झालं. त्यांनी यू पी एस सीच्या तीन परीक्षा उत्तीर्ण केल्या, मात्र मुलाखतीमध्ये त्यांना अपयश आलं. त्यानंतर दौंड येथे तलाठी म्हणून रुजू होऊन सुद्धा सौरभ यांनी यू पी एस सीची तयारी सुरूच ठेवली होती आणि अखेर त्यांच्या जिद्दीला यंदाच्या वर्षी यश मिळालं.
त्यानंतर सोलापूरच्या डॉक्टर तेजस याने तर सलग तिसऱ्यांदा यू पी एस सीमध्ये यश मिळवलंय. आई वडील डॉक्टर आणि स्वतःचं हॉस्पिटल असताना देखील डॉक्टर तेजस यानं वेगळी वाट निवडली आणि यावर्षी त्यांना यश मिळालं. त्यानंतर यवतमाळमध्ये आणखी एक इतिहास रचला गेला. घरातील आर्थिक परिस्थिती जेमतेम, पण वडिलांनी दिलेलं भक्कम पाठबळ आणि स्वतः केलेला निर्धार या बळावर अदिबा अनम या विद्यार्थिनीने यू पी एस सी परीक्षेत यश मिळवलं. यवतमाळची अदिबा ही राज्यातील पहिली मुस्लिम महिला I A S ठरणार आहे. त्यानंतर क्लासेस न लावता सृष्टी कुळे यू पी एस सी परीक्षेत उत्तीर्ण झाल्यात. सृष्टीचे वडील सुरेश कुळे हे प्रिंटिंग मशीन ऑपरेटर आणि आई सपना या गृहिणी आहेत. आर्थिक अडथळ्यांवर मात करत तिनं बी ए पॉलिटिकल सायन्स पूर्ण केलं. रोज बारा तास अभ्यास केला आणि अखेर यश मिळवलं. त्यानंतर डॉक्टर पंकज पटेल यांनी देखील यश मिळवलंय. ठाणेगाव येथे शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या पंकजचे वडील जिल्हा परिषद शाळेचे सेवानिवृत्त शिक्षक आणि आई गृहिणी आहे. त्यानंतर केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत लोहा तालुक्यातील गोलेगाव येथील डॉक्टर सुनील रामलिंग स्वामी यांनी देशात तीनशे छत्तीसावी रँक मिळवत अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये अभ्यास पूर्ण करून अधिकारी होण्याचं स्वप्न पूर्ण केलं. वडील रामलिंग स्वामी हे पुजारी असून आई घरकाम करते. अत्यंत हालाखीच्या परिस्थितीत आपल्या मुलाला त्यांनी शिकवलं. मुलानेही आपल्या आईवडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवून अधिक परिश्रम घेऊन अत्यंत कठीण अशा यू पी एस सी परीक्षेत यशाला आता गवसणी घातली आहे. त्यानंतर पंढरपूर तालुक्यातील तिसंगी येथील अजय नामदेव सरोदे हा यू पी एस सी परीक्षेत यशस्वी झाला आहे. अजयच्या वडिलांचं शिक्षण नववी तर आई अडाणी आहे. मजुरी करून त्यांनी मुलाला शिकवलं असं ते सांगतात. त्यामुळं मजुराचा मुलगा आता यू पी एस सी परीक्षेत यशस्वी झालाय. त्यानंतर मालविकाजी नायर यांनी देखील यश संपादन केलं. गरोदर असताना पहिली परीक्षा त्यांनी दिली, त्याला प्रिलिम्स असं म्हणतात. त्यानंतर बाळ झाल्यानंतर अवघ्या सतरा दिवसातच यू पी एस सीची मेन्स परीक्षा त्यांनी दिली. प्रेग्नेंट असतानाही त्यांनी यू पी एस सी परीक्षेचा अभ्यास केला आणि त्यांना यश देखील मिळालं. त्यानंतर अवघ्या पंचवीसाव्या वर्षी यू पी एस सी परीक्षेत उत्तीर्ण होऊन यवतमाळ येथील अभय देशमुख अधिकारी होण्यासाठी सज्ज झालाय. तर तिकडे नांदेड शहरातील कौठा येथील एका लॉन्ड्री चालकाच्या डॉक्टर मुलाने नागरी सेवेत यश मिळवलंय. डॉक्टर शिवराज राजेश गंगावळ असं या तरुणाचं नाव असून एम बी बी एस करून यू पी एस सीच्या माध्यमातून त्यानं हे यश संपादन केलंय. त्याचे वडील राजेश गंगावळ हे लॉन्ड्रीचा व्यवसाय करायचे. हालाकीच्या परिस्थितीत त्यांनी तिन्ही मुलांना शिकवलं आणि त्यांच्या कष्टाचं आज चीज झालं असं म्हणायला हरकत नाही. त्यानंतर यू पी एस सी परीक्षेत देशातील हजारो विद्यार्थ्यांनी यश मिळवलं. यामध्ये उत्तर प्रदेशातील इक्बाल अहमद हे एक आहे. इक्बाल अहमद यांचे वडील सायकलचं पंक्चर काढायचं काम करायचे, त्यातून ते कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचे. खूप संघर्षात त्यांचं बालपण गेलं, तरीही त्यांनी हार मानली नाही आणि त्यांना अखेर यश मिळवलं. त्यामुळं पंक्चरवाल्याचा मुलगा आता अधिकारी होतोय.
त्यानंतर इकडे धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यातील आठशे लोकसंख्या असलेल्या सटवाईवाडी येथील पुष्पराज खोत यांनी यू पी एस सी परीक्षेत घवघवीत यश मिळवलंय. पुष्पराज यांचे वडील शेतकरी असून शेती हाच कुटुंबाचा मुख्य व्यवसाय आहे. मात्र शेतीसोबत पुष्पराज यांनी यू पी एस सीच्या परीक्षेचं लक्ष ठेवलं आणि अथक परिश्रमातून त्यांनी हे यश संपादन केलं. त्यानंतर नाशिकच्या राजू नामदेव वाघ यांनी आठशे एकाहत्तरवी रँक मिळवत यशाला गवसणी घातली आहे. सध्या ते बस्तर जिल्ह्यात C R P F commandant म्हणून रुजू होते. म्हणजे एका कमांडंटनं यू पी एस सीची परीक्षेची तयारी करत, नोकरी करत करत यू पी एस सीची तयारी केली. सकाळी चार ते सहा सात वाजेपर्यंत असं सकाळी दोन ते तीन तास आणि संध्याकाळी दोन ते तीन तास आणि शनिवार रविवार पूर्ण वेळ नियमित त्यांनी अभ्यास केला आणि त्यांनी यश मिळवलंय. जालना येथील अभिजित पगारे यांना यू पी एस सीमध्ये घवघवीत यश मिळालंय. सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून तो दोन हजार एकोणीसमध्ये जे पी मॉर्गन कंपनीच्या बंगलोर येथील कार्यालयात रुजू झाला. I A S होण्याचं स्वप्न मनाशी बाळगून त्यानं दोन हजार वीसमध्ये पहिल्यांदा केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा दिली. मात्र तोंडी परीक्षेत त्याला अपयश आलं होतं. मात्र यावेळी त्यानं यश संपादन केलंय. तर यवतमाळ पंचायत समितीमध्ये शिक्षक म्हणून कार्यरत असलेल्या शंकर आडे यांच्या मुलगा जयकुमार आडे यांनी देशातून तीनशेवी रँक घेत यू पी एस सीची परीक्षा उत्तीर्ण केली आहे. तर तिकडे पालघर जिल्ह्यात देखील अशीच कहाणी आहे. पालघर जिल्ह्यातील अतिदुर्गम भाग असलेल्या जव्हार तालुक्यातील डॉक्टर अजय डोके यांनी यू पी एस सी परीक्षेत यश मिळवलंय. विशेष म्हणजे इंटरनेटवरील व्हिडिओच्या माध्यमातून यूट्यूबवर व्हिडिओ बघून अभ्यास करून पहिल्याच प्रयत्नात त्यांनी हे यश मिळवलंय. त्यानंतर भोकरदन येथील भाजीपाला विकणाऱ्या विधवेच्या मुलाचा देखील यू पी एस सीत झेंडा फडकलाय. नितीन बोडखेला मिळाली आहे सातशे सत्याहत्तरवी रँक आणि त्याने देखील यश संपादन केलंय. तर या होत्या यू पी एस सी परीक्षेतील पंचवीस यशांच्या संघर्षगाथा. तुम्हाला काय वाटलं या व्हिडिओवर, या संघर्षगाथेवर, या यशोगाथेवर? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. Marathi Mandaliवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला अजिबात विसरू नका. व्हॉट्सअप, फेसबुक ग्रुप सगळीकडे हा व्हिडिओ शेअर झाला पाहिजे. धन्यवाद.